साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे, साहेबांनी भूमिकाही स्पष्ट केली आपल्या समोर. आपलं मत काय येतं याच्यावर व्यक्त होणार जनतेसाठी?
जनतेच्या हितासाठीच आम्ही हा डफडे आंदोलनाचा कार्यक्रम सुरू केलेला होता. आणि जे काही मुख्य मागण्या होत्या त्या नगर परिषदच्या मुख्याधिकाऱ्यांना त्या आपण निवेदनात दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरती त्यांनी आपल्याला आश्वासन दिले. पण एक त्यांचं जे म्हणणं आहे की बा जे रस्ते खोदले गेले तर ते टेस्टिंग झाल्यानंतर करू, पण माझं तरी याच्यावर मत आहे की ते दहा वर्ष टेस्टिंग होणार नाही तर मग ते रस्ते तसेच राहणार का? म्हणून आपण त्यांना सांगितलेलं आहे की हे तात्काळ रस्ते करण्यात यावे अशी सुद्धा आपली त्यांच्याकडे मागणी आहे केलेली आहे.
आपण समाधानी आहात का? निवेदन दिल्यानंतर मुख्याधिकारी साहेब आपल्यासोबत संवाद केला, त्यांनी आपल्याला वेळ दिला, त्यावर आपले काही मुद्दे जे होते ते त्यांना ऐकून घेतले आणि त्याच्यावर त्यांनी निराकरण सुद्धा सांगितलं, त्यावर आपण समाधानी आहात का एक चिखलीकर म्हणून?
नाही नाही, त्यांचं तर कर्तव्यच आहे, ते मुख्य अधिकारी नगरपालिकेचे आहे, त्यांचं समाधान आमचं समाधान तर झालंच नाही. त्यांनी जे काही प्रश्न सावर सावर केलेले आहे त्याच्यावर बिलकुल आमचं समाधान झालेलं नाही आहे.
मग येत्या कालावधीमध्ये जर हे दिलेले मुद्दे जर निकाली लागले नाही तर पुढील भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची काय राहील?
हे याच्या अगोदरही सुद्धा शिवसेनेचे काही आक्रमक भूमिका असतात ते या नगरपालिकेला माहिती आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त आक्रमक भूमिका घेऊन ते आम्ही काम करण्याचे निश्चित या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
जो आरोप या ठिकाणी कर सक्तीचा या ठिकाणी आपण जो लावलेला आहे त्याबद्दल आपण काय सांगता?
कराचं तर यांनी मनमानीसारखाच कारभार लावलेला आहे. आपण सामान्य बँकेतून सुद्धा कर्ज घेतो तर ते काही चौदा बारा टक्के असतं, तर यांचं जे व्याज दर आहे हे चोवीस टक्के आहे की दोन महिन्यात तुम्ही लेट झाले असेसमेंटचे पैसे भरायला तर त्याच्यावर चोवीस टक्के आकारणी हे सुद्धा करतात. अशा पद्धतीचं यांचं याच धोरण लावलेलं आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्या गल्लीमध्ये आपण जे राहता त्या ठिकाणी या ठिकाणी घंटा गाडी या ठिकाणी येत नाही आणि लाईटची व्यवस्था नाही असा सुद्धा या ठिकाणी आरोप आपल्या सौभाग्यवतीने या ठिकाणी केलेला आहे.
नाही, मला हा मला हे सांगायचं आहे की माझं ज्या ठिकाणी गल्ले आहेत, दोन तीन गल्ले आमच्या, त्या गल्ल्यामध्ये घंटा गाडी सुरू झाल्यापासून आतापर्यंत आलेली नाहीये, एवढं या ठिकाणी सांगतो. फक्त लोकांना गुरमळीत ठेवायचं आणि लोकांना चिवत्या बनवून दिवस काढायचे अशा पद्धतीचं काम सुरू आहे या ठिकाणी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की दिशाभूल करतायत?
हा दिशाभूल करतात.
तर आरोग्याच्या संदर्भामध्ये काय मत येत आहे आपण नगरपालिका?
नाही, आरोग्यामध्ये फार नगरपालिका आपली बोगस झालेली आहे. आरोग्याकडे बिलकुल नगरपालिकेचं लक्ष नाहीये. जे ठेकेदार आहेत तिथं नुसते पैसे खाण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. त्याच्या आमच्या मुख्य कलेक्टर साहेबांकडे आम्ही लेखी तक्रार सुद्धा आमच्या युवा सेनेच्या शहर अध्यक्षांना केलेली आहे आणि आम्ही त्याच्यावर निश्चित काहीतरी आंदोलन करण्याचं चालू केलेलं आहे.
आपण या ठिकाणी गाव बंद सुद्धा या ठिकाणी करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे.
हो, लोकांच्या ज्या सुविधा आहेत त्या नाही मिळाल्या तर आम्हाला तेही पाऊल उचलावं लागेल.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही ही भूमिका घेतली होती का?
नाही नाही, हे आम्ही हमेशा भूमिका घेणारे लोक आहेत. हे उद्धव साहेब ठाकरे साहेबांचे जे सैनिक असतात हे हमेशा भूमिका घेणारे असतात. हे रस्त्यावरले आम्हाला आम्हाला आमच्या बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की ऐंशी टक्के हे समाजकारण करायचं आहे, वीसच टक्के राजकारण आहे. आमचं राजकारणाशी दूरचे दूर संबंध आहे, पण समाजकार्यासाठी ऐंशी ऐंशी अस्सी टक्के आम्ही हे करत राहतो.